मित्रांनो, आज हा जो व्हिडिओ मी करतोय <clears throat> तर तो खरं म्हणजे नितेश राणे यांच्यासाठी आहे. पण नितेश राणे यांना एक प्रश्न विचारत असताना त्यांच्यावर या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी एक सामाजिक, नैतिक, सांस्कृतिक, धार्मिक, आध्यात्मिक असा दबाव <clears throat> समाजातून निर्माण व्हावा याकरता मी तो तुमच्या साक्षीने या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना विचारतो. ही अत्यंत स्वागतार्ह गोष्ट आहे, कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे की नितेश राणे यांची साक्षात नागपूरच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने युवा हिंदू हृदय सम्राट म्हणून प्रतिमा उभारण्याचा निर्णय घेतला आहे आणि संघाशी संबंधित अशा संस्थांना लव्ह जिहाद विरुद्ध जिथे जिथे जेव्हा जेव्हा काही मोर्चे निघतील तर त्याला अटळपणे, अपरिहार्यपणे, सक्तीने तुम्ही नितेश राणे यांनाच बोलवून नेतृत्व दिलं पाहिजे. दुसऱ्या कुठल्याही भाजपच्या नेत्याने किंवा संघाच्या नेत्याने लव्ह जिहादच्या मोर्चाचं नेतृत्व करायचं नाही, असाही आदेश दिलेला आहे. त्यामुळे जिथे कुठे महाराष्ट्रात लव्ह जिहादच्या संदर्भात मोर्चा निघेल तिथे अर्थातच संघाच्या आदेशाप्रमाणे नितेश राणे हे अग्रभागी असतात. कौतुक आहे, स्वागत आहे, अभिनंदन आहे. विषय वेगळा आहे. हां, संघाच्या बरोबर भारतीय जनता पक्षामध्ये पण त्यांना आहे. आता उदाहरणार्थ ज्यावेळेला त्यांनी काही विधानं केली ज्याच्यावर लोकांनी तक्रारी दाखल केल्या पोलीस स्टेशनला आणि आक्षेप घेतले, तर त्याच्यावर फडणवीस गृहमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी सांगितलं की पहिली गोष्ट म्हणजे FIR मध्ये तक्रार आली याचा अर्थ त्यांच्यावर खटला झाला असं होत नाही. आणि नितेश राणे यांना जे संरक्षण त्यांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेकरता, भले ती आक्रमक असेल, भले ती कदाचित समाजाच्या एका ह्याला घटकाला रुचत नसेल, पचत नसेल, आवडत नसेल, डिवचत असेल, पण तरी देखील त्यांना कायदेशीर राजकीय असं संरक्षण दिलं जाईल. म्हणजे सरकार त्यांच्या विरुद्ध तक्रार आली आणि ती नोंदवली, FIR नोंदवली म्हणजे काय खटला होतो असं नाही आहे. तर त्याप्रमाणे आम्ही खटला करणार नाही त्यांच्यावर असं म्हणाले नाही, पण ते सूचित केलं त्यांनी की त्यांना योग्य ते संरक्षण कायदेशीर दिलं जाईल. त्याच्यामध्ये त्यांना आता मला वाटतं वाय सिक्युरिटी आहेच, ती झेड पण होऊ शकते, त्याला काही नाही. काही फडणवीसांचे ते प्रतिनिधी आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रतिनिधी आहेत. किंबहुना आज असं आहे की फडणवीस आणि नितेश राणे हे दोनच नेते प्रकाशच होतात आहेत भारतीय जनता पक्षाचे, पण ते भारतीय जनता पक्षाचे म्हणून कमी आणि आक्रमक हिंदुत्वाचं चेहरा म्हणून जास्त आहेत. जसं सेक्युलर चेहरा म्हणून जितेंद्र म्हणतो की राष्ट्रवादीचा, तेव्हापासून म्हणतो तो की राष्ट्रवादीचा सेक्युलर चेहरा मी आहे, म्हणजे शरद पवार हे नंतर आहेत पण आधी मी आहे राष्ट्रवादीचा सेक्युलर चेहरा. उगाच काडी टाकत नाही, चला शरद पवारही आहेत, बरं ठीक आहे बाबा, जितेंद्र उगाच नाराज नको होऊ तेवढ्या करता, तुम्ही कशाला अशी तुलना लावली म्हणून, पण तू म्हणतोस की सेक्युलर चेहरा मी आहे, हे खरं आहे. तर तसं जसं जितेंद्र तिकडे आहे सेक्युलर चेहरा, तसा भारतीय जनता पक्षाचा संघ पुरस्कृत, संघची मान्यता असलेला, संघाचा पुरस्कार लाभलेला, संघाचा आश्रय आशीर्वाद लाभलेला असा नितेश राणे हा महाराष्ट्रातल्या भाजपचा हिंदुत्वाचा आक्रमक असा चेहरा आहे. आणि तो जे बोलतो ते अर्थातच काय बोलतो, काय बोलायचं, केव्हा बोलायचं, कुठे बोलायचं, कसं बोलायचं, त्याच्या काय प्रतिक्रिया होतील, त्याला कसं तोंड द्यायचं, हे सगळं त्याला व्यवस्थितपणे ब्रीफ केलेलं आहे. संघाच्या थिंक टँकनी केलेलं आहे, भाजपच्या थिंकरनी केलं आहे. कारण संघातला भाजपतला थिंक टँक काय सध्या विस्कळीत झालेला आहे. सोशल मीडिया जसा त्यांचा 12 वाजले तसं थिंक टँक पण सध्या सिंक झालेला दिसतोय, थिंक टँक सिंक झालेला दिसतोय. कारण मग फडणवीसच सांगत असतील त्याला, नितेशला, आणि नितेश हा आहे फडणवीसांच्या जवळ आहे. बघा ना तुम्ही की राणे कुटुंबच एकंदर फडणवीसांच्या आणि यांच्या संघ परिवाराच्या किती जवळ आहे आणि किती ते डिपेंड आहेत की सगळे नियम मोडून वडील खासदार आहेत, नितेशला तिकीट देतातच आहेत, शिवाय निलेशला तिकीट देत आहेत, which never happen. एका घरात 2 तिकीटं आमदारकीची भाजपच्या याच्यात बसतच नाही, तरी निलेशला पण देत आहेत. हां, आता तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्हाला माहीत नाही का की निलेशला तिकीट एकनाथ शिंदेच्या कोट्यातून देत आहेत आणि अशी 12-15 तिकीटं भाजपवाले शिंदेच्या कोट्यात घुसवून देणार आहेत. हो हो, ते मला माहिती आहे, ते माहिती आहे मला. पण तरी देखील अरे लोकांना कळतं ना की केवळ ही टेक्निकल सोय आहे आणि अशा टेक्निकल सोयीमध्ये शिंदे गटात गेलेली माणसं पुढे काय करतात याचं मुरली देवराचा मुलगा मिलिंद देवरा उदाहरण आहे ना.
कधी दिसला हो तुम्हाला तो? खासदार कोणाचा आहे? वेगळा विषय आहे, पण एकदा सहज विचारतो तुम्हाला, खासदार कोणाचा आहे तो? शिंदे गटाचा आहे. काय संबंध आहे त्याचा शिंदे गटाशी? कुठल्या व्यासपीठावर तो असतो? कुठे तरी एखाद्या रॅलीमध्ये दिसतो कधीतरी. कुठे त्यांनी संसदेत गेल्यापासून शिंदे गटाच्या दृष्टीने, महाराष्ट्राच्या दृष्टीने, मुंबईच्या दृष्टीने काय मुद्दे मांडले? मिलिंद देवराला आम्ही एवढं राज्यसभा खासदार केलं शिंदे गटातून, काय केलं त्यांनी? हिंदुत्वाचा मुद्दा कुठे मांडला? मांडला का? आम्ही हिंदुत्वाच्या बळावर तुटलो ना. उद्धव सेक्युलर पक्षांच्या नादी लागला म्हणून आम्ही हिंदुत्व. मग मिलिंद देवराचं हिंदुत्व कुठे आहे? उलट आहे, एवढ्या 2-3 चक्रा त्याच्या भेंडी बाजाराने त्या एरियातच झालेल्या आहेत. म्हणून काय पुरावा नाही माझ्याकडे, पण काही मुल्ला मौलवींची पण त्यांनी मध्यंतरी एक मिटिंग घेतली होती. ठीक आहे, ते घे तू, त्याला काही नाही, तुझं राजकारण आहे, पण तू काही करत नाही. तसं निलेश जरी भारतीय जनता पक्षाचा हे असला आणि शिंदे गटातून उभा राहिला तरी ज्या दिवशी तो निवडून येईल समजा, त्या दिवशी त्याचा आणि शिंदे गटाचा संबंध संपला. व्होटिंगच्या वेळेला फक्त शिंदे गटाबरोबर राहील आणि मंत्रिपद घेईल. हो, मंत्रिपद घेणार. मी विषयातून भरकटतोय, मला कल्पना आहे, पण निलेश आणि नितेश दोघंही पुढल्या मंत्रिमंडळात असणार, दोघंही राज्यमंत्री असणार. आणि फडणवीसांचं जर चाललं, संघाचं चाललं, तर गृहराज्यमंत्री सुद्धा नितेश राणे होऊन बाबांच्या अपमानाचा, बाबांना जेवताना उठवलं वगैरे वगैरे सगळ्याचा सूड घेऊन आदित्यपासून सगळ्यांच्या मागे लागून कोणाकोणाला जेलमध्ये टाकता येतं ते बघणार. उलटं पण होणार. महाआघाडीचं सरकार आलं तर फडणवीस, दरेकर, आशिष शेलार सगळ्यांना अगदी त्यांनाही जेलची हवा खायला लावणार ते. आता पुढला काळ हा कोण कुठे जेलमध्ये जातो, आधी एक फेरी झाली आहे, आता दुसरी होणार, तर जाऊ दे. मला हा माझा विषय आहे ना, तो नितेश राणेचा आहे. तर नितेश यार, तू माझा दोस्त आहेस, मित्र आहेस आणि माझ्या मनात किती सद्भावना आहेत तुला माहिती आहे. त्यामुळे मी आत्ता जे बोलतोय ते तुझ्या भाजपच्या जसं हितासाठी आहे ना, तसं महाराष्ट्रातल्या समाजाला, हिंदू समाजाला, ज्यांचं तू प्रतिनिधित्व आज करतोयस संघातर्फे, भाजपतर्फे, हिंदुत्वाचा चेहरा आहेस ना तू, मग तुलाच हा प्रश्न मी विचारणार. हो, मला याच्या हिंदुत्वाबद्दलच्या प्रामाणिकपणाची खात्री आहे म्हणून तर मी 150 पुस्तकं पाठवली त्याला हिंदुत्वावरची. मला माहीत नाही त्याने त्यातली किती वाचली असतील, चाळली असतील एका वेळ. पण मला जेव्हा कळलं की आता म्हणजे त्यांनीच तेव्हा सांगितलं की संघाकडूनच ही सूचना आली आणि फडणवीसच माझे इथे आता लोकल गॉडफादर आहेत, ते मोठे आहेत, फादर फिगर आहेत तिकडे. त्यावेळेला मी पहिली गोष्ट काय केली असेल, मला असा नाद आहे बरं का, मी मोठमोठ्या यांना राजकारण्यांना त्यांच्याशी रेफरन्स बुक्स अशी पाठवत असतो काय काय, तर 150 पुस्तकं पाठवली होती हिंदुत्वावर. मग याचा अर्थ मला तुझं जेन्युइननेस कळला आहे ना, पटला आहे ना, नाही तर मी कशाला 150 पुस्तकं पाठवली असती एवढी. तर नितेश, तू आता कामात असतोस, त्यामुळे बिग बॉस बघतोस की नाही मला माहिती नाही. बिग बॉस मी बघतो, लोक बघतात, करोडो लोक बघतात. तुला माहिती आहे बिग बॉस TRP 4 आहे, रेकॉर्ड आहे आत्तापर्यंतच्या बिग बॉसचं नाही, आत्ता जेवढ्या सिरियल्स आणि हे चालू आहे टीव्हीवर त्याचं रेकॉर्ड आहे बिग बॉस. त्यांच्या अंदाजानुसार आत्ता 25 ते 35 करोड लोक बिग बॉस बघतात. किती? 25 ते 35. मी परवा जाऊन आलो तेव्हा मला खूप नवी माहिती मिळाली, पण त्यांचा फिनाले आज झाल्यानंतर मग मी ती सांगेन सगळी. आणि कसं ते बिग बॉस हे कसा चमत्कार आहे ते मी नक्की सांगेन. पण ते सोड नितेश, बिग बॉसमध्ये अरबाज पटेल निकी तांबोळीला ज्या पद्धतीने पटवतो आहे, ज्या पद्धतीने काल सुद्धा तो एक दिवसाकरता काही एक तासा अर्धा तासाकरता आत आला होता, सगळ्यांसमोर त्यांनी वास्तविक त्याचं लग्न ठरलं आहे, एंगेजमेंट झाली आहे, हे त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं मुलाखत देऊन चॅनल्सना की त्याची तर एंगेजमेंट झालंय, तो कसा निकी बरोबर हे करतोय एका हिंदू मुलीबरोबर. याचं आम्हाला आश्चर्य वाटतंय, रागही येतोय, आमच्या समाजात फार प्रतिक्रिया येत आहेत, लोक आम्हाला जाब विचारतायत की हे काय चाललंय तुमच्या मुलाचं अरबाजचं, की तो निकी तांबोळीशी प्रणय करतोय. इवन त्याची जी मैत्रीण आहे आत्ता होती, म्हणजे आता तो इन्कार करत होता काल की माझं काय अफेअर नाही आहे, की जस्ट माझी गर्लफ्रेंड आहे, जस्ट आमची काही एंगेजमेंट नाही झालेली वगैरे काल तो सांगत होता. एक अर्धा तासाकरता जेव्हा आला होता भेटायला, सगळे लोक आले होते त्याच्यामध्ये. पण त्याच्या आधी त्या मुलीने मुलाखत दिली होती आणि सांगितलं होतं की मी याच्यावर माझा वंचना केली, फसवणूक केली म्हणून मी खटला भरणार आहे. याने एंगेजमेंट माझ्याशी केली. ती मुसलमान मुलगी आहे, ती मुसलमान मुलगी आहे, ती म्हणते माझ्याशी एंगेजमेंट केली यांनी, तो म्हणतो मी केली नाही. त्याच्या घरचे म्हणतात की असं त्यांच्या याच्यात काय प्रथा आहे मला माहिती नाही, पण असं काहीतरी ठरलं होतं त्यांच्यात. आपल्याकडे पण करतो ना आपण काहीतरी एक साखरपुडा करतो मला वाटतं, तसं ते म्हणजे ती एंगेजमेंटच असते, तसं काहीतरी असेल त्यांच्यात, माहीत नाही मला, पण ते केलं होतं असं घरचे म्हणतात. ती मुलगी म्हणते, ती तर कोर्टात जाण्याची धमकी देते, पोलीस कंप्लेंट करण्याची तयारीत आहे. तरी हा अरबाज निकी तांबोळी नावाच्या शुद्ध हिंदू मुलीशी चाळे करतोय, लव जिहाद the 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 love जिहाद करतोय, तिला पटवतोय, तिला एका जाळ्यात मोहपाशात गुंतवतोय. ती माझ्या भाषेत मूर्खासारखी, त्याच्यासाठी दिवानी झाली आहे, पागल झाली आहे. मध्यंतरी ज्या वेळेला तो गेला आणि नंतर तिच्या आईने सांगितलं तिला आली असताना की अगं त्याचं तर लग्न ठरलेलं आहे, समाजामध्ये तुझी फार बदनामी होते त्याच्यामुळे आणि त्याच्या घरचे तुझ्या विरोधात आहेत, ते उलट म्हणतायत टीव्हीवर मुलाखती देऊन की हे काय चाललंय याचं आम्हाला कळत नाही, तो एंगेज आहे, त्याचं मुस्लिम मुलीशी लग्न ठरलेलं आहे. तेव्हा हिला जो धक्का बसला निकीला की म्हणजे माझी फसवणूक केली, तिने त्याचे सगळे कपडे काय खुणा बिणा होत्या त्या एका ह्याच्यात, तुम्हाला आठवत आहे काळ्या बॅगमध्ये, नितेशला नाही बोलत आहे मी, तुम्हा लोकांना बोलतोय, काळ्या बॅगेत घालून फेकून दिल्या होत्या उकिरड्यावर. सांगितलं होतं डस्टबिनमध्ये टाका आणि फेकून द्या, मला त्याची एकही आठवण नको. इथपर्यंत आली होती ना निकी. एका क्षणात निकीला त्याने उचललं परत आणि निकी घायाळ मी हरिणी करत गेली आपल्या शिकाऱ्याच्या मागे. त्यांनी तिला एवढ्या लोकांच्या देखत सगळे संकेत दूर साडून उचलली आणि तो आत घेऊन गेला. सगळे बघत राहिले. मुळामध्ये अशी अपेक्षा होती की त्यांनी केलेली फसवणूक, वंचना याच्या संदर्भात निकी तो आल्यानंतर त्याशी बोलणार तर नाहीच, पण भांडेल कदाचित की हे काय केलंस तू, माझ्या जीवनाशी खेळ केला, माझं जीवन उद्ध्वस्त केलं, माझं भावविश्व उद्ध्वस्त केलंस, मला तू फसवलंस, मला खोट्या आशा दाखवलात, खोटी स्वप्न दाखवली, मी तुझ्याशी लग्न करीन इथपर्यंत तू आलास आणि आता तुझं ऑलरेडी एंगेजमेंट आहे, ही बातमी सगळीकडे येते, ती मुलगीच दावा करते, भांडतील दोघं, अशी अपेक्षा असताना एक हिप्नॉटिझम केल्यासारखं त्याने निकीला अक्षरशः उचलली आणि घेऊन गेला सगळ्यांसमोर, अपहरण केलं घरातल्या घरात, मी ते शब्द वापरीन, आणि तिला समोर बसवून अंगाशी भिडवून मिठ्या मारून चुंबनं घेऊन तिला क्षणार्धात वितळवून टाकली, विरघळवून टाकली, आपल्या मिठीत विरघळवली, दिठीत विरघळवली आणि तिला परत एकदा लव्ह जिहाद म्हणजे काय याचं एक साक्षात मूर्तिमंत असं उदाहरण लोकांना पाहायला मिळालं. एरवी लोकांना ऐकायला मिळतं पळून गेल्याचं, काय लग्न केल्याचं, हे केल्याचं वगैरे, पण इथे तर कसं ते मुस्लिम मुलं भुरळ घालतात याचा पुरावाच अरबाजनी दाखवला की कसं बोलतात गोड गोड, कसं फसवतात, कसं घेतात. एवढा मोठा हादसा झाल्यानंतर त्या सगळ्या कुटुंबाने तिला त्याच्या हे केल्यानंतर देखील अर्ध्या मिनिटात त्यांनी तिला कब्जात घेतली, अक्षरशः हिप्नॉटिज करून टाकल्यासारखं केलं. निकी अरबाजची झाली ना. राणे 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 नितेश, तू लव्ह जिहाद विरुद्ध मोर्चे काढलेस, आता बिग बॉस संपलाच आहे, त्यामुळे मोर्चाला काही अर्थ नाही तुझ्या, कारण आता काय मोर्चा काढणार. हे व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचेल तेव्हा ऑलरेडी सोहळा झालेला असेल आणि कोण विजयी आहे वगैरे ते झालेलं पण असेल. पण बाहेर पडल्यानंतर अरबाज आणि निकी आता लव्ह मॅरेज करणार असं दिसत आहे. मग हा लव्ह जिहाद जो बिग बॉसमध्ये सगळ्यांच्या साक्षीने घडला त्याच्याविरुद्ध तो आवाज अजूनही उठवू शकतो, कारण लग्न नाही झालेलं त्यांचं, पण आवाज उठवशील का? मित्रांनो, तुम्ही 35 करोड लोक बघत होता रोज, त्यातले निदान मला असं वाटतं की 30-32 करोड तरी हिंदू असतील. तुम्ही नितेशला काय सांगाल? त्यांनी याविरुद्ध, या लव्ह जिहाद विरुद्ध आवाज उठवला पाहिजे का नाही उठवला पाहिजे? माझ्या मते उठवला पाहिजे. सगळ्यांच्या देखत बिग बॉसमध्ये कशा रीतीने मुसलमान मुलं हिंदू मुलींना काबीज करतात, हिप्नोटाईज करतात, मेस्मराईज करतात आणि ताब्यात घेतात आणि त्यांचा खुळखुळा करून टाकतात, खेळणं करून टाकतात, हे साक्षात दिसत असताना लव्ह जिहादचं याच्यापेक्षा असं ऑन रेकॉर्ड उदाहरणच नाही. Nitesh, express yourself, come out, बोल, तू बोललंच पाहिजेस. आज बिग बॉसचा खेळ संपतोय, त्यामुळे तिथे काही नाही करू, पण उद्या परवाला तुझी बिग बॉसमधल्या या निकी आणि अरबाज प्रकरणाच्या लव्ह जिहादच्या याच्यावर मुलाखत पाहिजे, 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 पाहिजे. आणि असं नको समर्थन करू की भारतीय जनता पक्षाच्या टोटल 16 नेत्यांची यादी ही प्रसिद्ध झालेली आहे, सगळ्या मीडियामध्ये आलेली आहे, सोशल नाही रिअल मीडियामध्ये आलेली आहे, की ज्याच्यामध्ये 16 भाजप नेत्यांचे जावई किंवा सुना या मुसलमान आहेत. मग त्यांच्या हिंदुत्वाला कुठे बाधा पोचली नाही त्याच्यामुळे. ती सगळी 16 नावं सांगू शकतो मी, कारण छापूनच आलेली आहेत. केव्हा व्हिडिओ मिळाला मला वेळ आणि असेल तुमचा मूड तर आपण करू ते, की कोणते 16 भाजपचे टॉप नेते आहेत शीर्षस्थ की ज्यांचे जावई किंवा सुना मुसलमान आहेत आणि कट्टर कुटुंबातले आहेत, खानदानी कुटुंबातले आहेत. तो जाऊ दे, तो विषय नाही, पण तसं समर्थन नको करू. हा लव्ह जिहाद आहे की नाही सांग. तुला नसेल वाटत तर सांग ना की निकी आणि अरबाजचं जे झालं प्रकरण, जे आमच्या डोळ्यादेखत घडलं बिग बॉसच्या 35 कोटी लोकांच्या, ते लव्ह जिहाद नाही, ते जेन्युइन प्रेम आहे. योगायोगाने ते वेगळ्या धर्माचे आहेत. किंवा तुला जर त्याच्यात लव्ह जिहाद दिसला असेल त्या एकूणच सगळ्या ह्याच्यामध्ये जो आम्हाला दिसला, तर तसंही सांग आणि त्याचा निदान निषेध तरी नोंदव, निषेध तरी नोंदव, निषेध तरी नोंदव. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.